वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणीपातळीत वाढ होते आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणीपातळीत वाढ होते. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरणातून आज वक्रद्वाराद्वारे सुरू असणारा दोन हजार आठशे सत्तर क्युसेक विसर्ग वाढवून तो पाच हजार चारशे वीस क्युसेक आणि विद्युतगृहातून चालू असणारा एक हजार सहाशे तीस क्युसेक असा एकूण सात हजार पन्नास क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीच्या पाणीपातळीत वाढ होते आहे. पाऊस चालू आणि वाढत राहिल्यास, एवा वाढत गेल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येईल. तरी नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत असल्याने धरण व्यवस्थापनाने सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Warna.